आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
कराड दक्षिणमधील मुंबईस्थित रहिवाशांचा वाशी येथे स्नेहमेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. कराड हे भरभराटीचं शहर असल्यामुळं शेजारच्या लोकांना रोजगार मिळून प्रगती होतीये, परंतु काही जणांकडून केवळ मताकरता येथे जातीय दंगली पेटवण्याचा प्रयत्न होतोय. असं झालं तर कराडची बाजारपेठ रुसेल व अर्थकारण धोक्यात येईल. त्यासाठी कराडमध्ये शांतता प्रस्थापित करणं, शहराची भरभराट टिकवून ठेवणं यासह कराडला एक युनिव्हर्सिटी टाउन करण्याचा माझा प्रयत्न आहे. तसेच दक्षिण कराड मतदारसंघाची परंपरा टिकवून ठेवण्याच्या लढाईत सहभागी होण्याची जबाबदारी सर्वांनी घ्यावी, असं मत राज्याचे माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलंय. ते वाशी नवी मुंबई येथील विष्णुदास भावे सभागृहात कराड दक्षिणमधील मुंबईस्थित रहिवाशांचा स्नेह मेळाव्यात बोलत होते. यावेळी माजी आमदार उल्हासदादा पवार, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार भाई जगताप, प्रदेश काँग्रेस सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, नवी मुंबई काँग्रेस अध्यक्ष अनिल कौशिक, अजितराव पाटील चिखलीकर, कराड दक्षिण काँग्रेसचे अध्यक्ष मनोहर शिंदे, प्राध्यापक धनाजी काटकर, युवा नेते इंद्रजित चव्हाण, प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष शिवराज मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार सतेज पाटील म्हणाले की पृथ्वीराज बाबा आणि विलास काका यांचे दोन्ही गट एकत्र आले, त्यामागे सामान्य माणसांचे अश्रू पुसण्याचा अजेंडा होता. काहींनी त्यात मीठ टाकण्याचा प्रयत्न केला, पण मी आणि उदयदादांनी त्यात साखरेचं पोतं टाकण्याची जबाबदारी घेतली आहे. येणाऱ्या निवडणुकीत या दोघांबद्दल कोणीतरी येऊन गैरसमज करेल. विरोधकांकडे स्वतःचं कर्तृत्व नाही, आपलं नेतृत्व परिपक्व असावं, खोटी आश्वासनं देणारं नको, हे लक्षात घेऊन आपल्याला अभिमान वाटावा असं नेतृत्व पृथ्वीराज बाबा आहेत, त्यांना निवडून देण्याची जबाबदारी तुम्ही घ्यावी. तरी या मेळाव्यास कराड दक्षिण स्थित मुंबईवासियांनी हजारोंच्या संख्येनं उत्स्फूर्त हजेरी लावली होती. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.